जय महाराष्ट्र. मी सौ रश्मी संजय मुंदडा नगराध्यक्षपदासाठी उभारलेली आहे. माझा पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे आणि माझं चिन्ह मशाल आहे. मी या क्षेत्रात अजून नवीनच आहे. मी या क्षेत्रात माझ्या पतीच्या प्रेरणेने आलेली आहे. त्यांची बरीच स्वप्न आहेत जे जे मला पूर्ण करायचे आहेत. त्यांनी बरेच बरीच स्वप्न पाहिली. एक 25-30 वर्षापासून ते इकडे कार्यान्वित आहेत. त्यांनी बरीच स्वप्न त्यांची पूर्ण केली, काही अपूर्ण राहिली, ती पूर्ण करण्यासाठी मी इथे आलेली आहे. कळंब शहरात शिवसृष्टी उभारणार आहे. पुढच्या पिढीला शिवाजी महाराजांचं महत्त्व कळावं, त्यांनी त्याप्रमाणे आपण आपलं आचरण करावं, यासाठी शिवसृष्टी उभारणार आहे. ईदगाह मैदान, सुवर्णा मुंडे आणि संजय मुंदडाच्या टीम जेव्हा कार्यरत होती तेव्हा त्यांनी ईदगाह मैदानाला जागा दिलेली आहे, पण ते अजून विकसित झालेलं नाही आहे. ते विकसित करून देणं हा एक काम राहील. परत इथं एक धम्मभूमी आहे, तिथं मंगल कार्यालय उभारायचं आहे, जेणेकरून त्या लोक त्यांचे लग्न वगैरे सगळे व्यवस्थित पार पडतील, छोटे मोठे कार्यक्रम ते घेऊ शकतात. परत इथे आषाढी कार्तिकीला पंढरपूरला बरेच दिंड्या जातात आणि त्या दिंड्यांचं अन्न पाण्याची सोय करंजकर दादा करतात, दशरथ साहेब करतात. परंतु त्यांना असं निवारा हा प्रकार नाही आहे. निवाराही देण्यासाठी प्रयत्न करील, त्यांच्यासाठी निवारा उभा करील. लोकसहभागातून महिला संरक्षणासाठी शिबिरही राबवणार आहे, जेणेकरून महिलांना संरक्षण मिळेल आणि सर्वसामान्य नागरिकांना अगदी सन्मानाची वागणूक द्यायचा प्रयत्न करेल. यासाठी तुम्ही मला भरघोस मताने निवडून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.